मित्रांनो, bigg boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे कॅप्टन्सी टास्क आणि कॅप्टन्सी टास्क दरम्यान सदस्य आहेत ते टोमणे मारताना दिसत आहेत. काय आहे पूर्ण टास्क, कसा असणार आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, bigg boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो आहे तो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सदस्य आहेत ते कॅप्टन्सी टास्क आहे ते करताना दिसत आहेत. बिग बॉस बोलताना दिसत आहेत की कॅप्टन्सी पदासाठी भागवावी लागणार सर्व प्राण्यांची तहान. तर अरबाज आहे तो हे बोलताना दिसतोय की हे खूप गोड पाणी आहे. तर निकी आहे ती बोलताना दिसते कालपासून तुझं पाणी कडवा होतं, आता लगेच मिठा कसं काय झालं पाणी. त्यानंतर दुसरीकडे पॅडीदादा आहेत त्या वर्षाताई यांना बोलताना दिसत आहेत, तुम्हाला आमच्यावर विश्वास होता. तर वर्षाताई बोलतायत मला असं वाटलं. त्यानंतर पॅडीदादा बोलताना दिसत आहेत वर्षाताई यांना की स्ट्रॅटर्जी करायला तुम्ही त्यांच्यासोबत बसणार आणि आमच्यावर विश्वास ठेवणार. तर मित्रांनो, इथे पॅडीदादा आहेत ते वर्षाताई यांना टोमणा मारताना दिसत आहेत, कारण कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमध्ये वर्षाताई आहेत त्या अरबाज म्हणजेच ए टीमबरोबर स्ट्रॅटर्जी करताना दिसल्या होत्या, त्यामुळेच पॅडीदादा आहेत ते त्यांना असं ऐकवताना इथे दिसत आहेत. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की टास्क आहे तो अशा प्रकारे आहे की कॅप्टन्सी पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी कडू किंवा गोड असणार आहे आणि बाकीच्या सदस्यांना बजर वाजवून ते पाणी आहे ते प्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरातील सर्व सदस्य आहेत तो हा टास्क करताना दिसत आहेत. आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की हा टास्क सदस्य कशा प्रकारे पूर्ण करतात आणि घराला या आठवड्याचा कॅप्टन आहे तो मिळवून देतात. मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.